नमस्कार, माझं एक गाणं आहे, संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला एक गाणं. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला, दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. कशी बांधली माझी याच्याशी गाठ, लागली आता माझ्या जीवनाची वाट. कशी बांधली माझी याच्याशी गाठ, लागली आता माझ्या जीवनाची वाट. मारून मारून मोकळी केली त्यानं माझी पाठ, मिळाला मिळाला असा कसाई नवरा मिळाला, मिळाला मिळाला असा कसाई नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला, दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. वाकडे तिकडं घर त्याला नाही दार, वाकडे तिकडं घर त्याला नाही दार. दंदन आला जर पाऊस तर भिजत बसा गार, दंदन आला जर पाऊस तर भिजत बसा गार. नशिबानं घोटाळा केला ग बाई नशिबानं घोटाळा केला, नशिबानं घोटाळा केला ग बाई नशिबानं घोटाळा केला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला, दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. लावतोय दिवस रात्र कर कर, कधी नाही सुखाची भाकर. लावतोय दिवस रात्र कर कर, कधी नाही सुखाची भाकर. राब राबते मी दिवसभर, बसून खातोय मला भाकर. राब राबते मी दिवसभर, बसून खातोय मला भाकर. वनवास झाला गय माझा वनवास झाला, वनवास झाला ग बाई माझा वनवास झाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. नाही मायबापास कोणती फिकीर, नाही याला शेतदार. नाही मायबापास कोणती फिकीर, नाही याला शेतदार. मी मरो की वाचो, नाही कोणाला माझी फिकीर. मी मरो की वाचो, नाही नाही कोणाला माझी फिकीर. उजडला ग बाई उजडला माझा संसार उजडला, उजडला ग बाई उजडला माझा संसार उजडला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. उताडे बाई मला तीन चार, वनवास बाई त्यांचा फार. उताडे बाई मला तीन चार, वनवास बाई त्यांचा फार. देवही मेला बसलाय थंडगार, बिघडला ग बाई बिघडला संसार माझा बिघडला, बिघडला ग बाई बिघडला संसार माझा बिघडला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. वाटते घ्यावा स्वतःचा काटा काढून, मुलांना द्यावं नदीत फेकून. वाटते घ्यावा स्वतःचा काटा काढून, मुलांना द्यावं नदीत फेकून. काय करावे जगून, खेळ खेळला ग बाई नशिबानं खेळ खेळला, खेळ खेळला ग बाई नशिबानं खेळ खेळला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. नाही मला कोणाचा आधार, नातलगानी केलं बेजार. नाही मला कोणाचा आधार, नातलगानी केलं बेजार. दारुड्या मला बदडतोय फार, वाटतंय घालावीच्या डोक्यात पार. दारुड्या मला बदडतोय फार, वाटतंय घालावीच्या डोक्यात पार. खेळ खंडोबा झाला ग बाई खेळ खंडोबा झाला, खेळ खंडोबा झाला ग बाई खेळ खंडोबा झाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला. संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. कशी बांधली माझी यशाची गाठ, लागली आता माझ्या जीवनाची वाट. मारून मारून मोकळी केली त्याने माझी पाठ, मिळाला मिळाला असा कसाही नवरा मिळाला, मिळाला मिळाला असा कसाही नवरा मिळाला, संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. दारुड्या नवरा मिळाला ग बाई मला दारुड्या नवरा मिळाला, संसार आंधळा झाला ग बाई माझा संसार आंधळा झाला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.